नमस्कार, मी शिवानी. Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. 6 जूनला शिवराज्यभिषेक सोहळा जल्लोषात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात महाराष्ट्र पोलिसांचा गाण्यावर ठेका धरल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. रायगडावर शिवराज्यभिषेक सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यासाठी रायगड फुलांनी आणि शिवभक्तांनी सजला होता. या सोहळ्यात महाराष्ट्र पोलीस देखील त्यांचा नाचण्याचा मोह आवरू शकले नाहीत. रायगडावर गाणे लागताच नियंत्रण केंद्राबाहेरच्या पोलिसांनी पण त्या गाण्यावर ठेका धरला. पोलिसांनी त्यांच्या हातातील लाठ्या हवेत फिरवत त्यांचा उत्साह दाखवला. महाराष्ट्र पोलिसांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
रायगडाच्या पत्र्यावर गरजती शाहिरी ललकार, नंदनगार तू तारी वाजती संबळे.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.